मानसिक स्वास्थ्याचं रहस्य. आजाराचं किंवा रोगाचं मूळ हे आपल्या विचारांमध्ये दडलेलं असतं. म्हणून आपल्याला प्रथम आपल्या बुद्धीवर विजय प्राप्त करावा लागतो. जे विचार आपण होश आणि जोशमध्ये केले जातात तेच वास्तव्यात बदलतात. आपण जेव्हा ईश्वरीय विचारांचं आपल्या मनाद्वारे प्रसरण करत असतो ना, तेव्हाच हा निसर्ग नियम आपल्यासाठी कार्य करू लागतो. आणि त्यानंतर ईश्वराने म्हणजे त्या सोर्सने आपल्यासाठी जे काही बनवलं ते आपल्या पूर्ण जीवनामध्ये येऊ लागतं. आणि संपूर्ण स्वास्थ्य, योग्य व्यवसाय, योग्य उद्दिष्ट, प्रेम, कला, गुण, यश, ज्ञान, विकास यासारख्या सर्व सकारात्मक गोष्टी आपल्याला प्राप्त होऊ लागतात. परिणामी आपण नेहमी आनंद आनंदी राहण्याची कला शिकतो. जो स्वतः आनंदी आहे तो केवळ तोच इतरांना आनंदी बनवू शकतो, इतरांचं भलं करू शकतो. तर चला तर रेकी कोर्सच्या साहाय्याने आपली बुद्धी शांतपूर्ण अनुभव आणि सकारात्मक शब्द आणि सत्य विचारांनी भारून टाकूया, जेणेकरून आपल्याकडे एक सुंदर, विशाल अशा आश्चर्यजनक भविष्याचे निर्माण होईल, जे आपल्याला प्रत्येक आजारातून, प्रत्येक व्याधीमधून मुक्त करू शकेल आणि इतरांचीही सहाय्यता आणि सेवा करू शकेल. तर नक्की रेकी शिका, स्वतःचंही चांगलं भलं करा आणि इतरांनाही मदत करा.
लोका समस्त सुखिनो भवन्तु. लोका समस्त सुखिनो भवन्तु.